नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी पत्ता गोबीचे सलाड बनवणार आहे. त्यासाठी मी पत्ता कोबी छानपैकी बारीक असं कट करून घेतलेलं आहे, स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. एक कांदा पण बारीक कट करून घेतलेला आहे उभा, टोमॅटो पण बारीक कट करून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर आहे. चला तर आपण आता आपण सलाड बनवून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण पत्ता गोबी घालूया, कांदा घालूया, टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे ते पण घालूया, थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं मी लाल तिखट घालते, अर्धा चमच चाट मसाला घालूया, अर्धा लिंबू पिळून घेऊया. आता आपण छानपैकी एकत्र करून घेऊया. मस्त असं आपलं सलाड तयार आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे छानपैकी. आता आपण काढून घेऊया. मस्त असं आपलं पत्ता गोबीचा सलाड तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.